मतदानाचा शेवटचा टप्पा संपत आलेला आहे आणि आपले वाईन्स काही दारूची दुकानं बंद राहणार आहे. किती दिवस आणि कशा पद्धतीनं आपण हे करणार आहात?
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथे चौथ्या फेजमध्ये मतदान होत आहे. त्या अनुषंगाने मतदान संपण्याच्या अगोदर 48 तास म्हणजेच आज संध्याकाळी म्हणजे 11 तारखेपासून संध्याकाळी 6 वाजल्यापासून दुकानं बंद राहतील. ते उद्या पूर्ण दिवस बंद राहतील आणि 13 तारखेलाही पूर्ण दिवस बंद राहतील.
यामध्ये कशा आपण गाईडलाईन्स ठेवलेल्या आहे?
यामध्ये आम्ही 8 भरारी पथक तयार केलेले आहे. तर या ठिकाणी कोणत्याही अवैधरित्या मद्य विक्री होत असेल तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीवरती Maharashtra दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 अंतर्गत कारवाई करण्यात येईल. तसेच अवैधरित्या किंवा नियमांचं उल्लंघन करून जर कोणतेही अनुनियुक्ती लायसन्स चालू असेल तर त्याच्यावरती नियमभंगाची कारवाई करून माननीय जिल्हाधिकारी यांकडे नस्ते सादर केली जाईल. सदर अनुनियुक्ती आम्ही रद्द करणार आहोत.